जर ह्याला त्रास होऊन नसेल द्यायचा तर महिलांनी सुद्धा एक एक दिवसाचा रोज हा आपल्याला जागा घेण्याकरता पंढरपूर दिला पाहिजे.
लोकेशन काय पुढचं द्यायचे वारकरी शेतकरी वाटे.
त्याच्याही पुढे सांगतो, फुकट कुणी वारी द्यायचं नाही, देवाला खर्च केला घेऊन राहायचं नाही. पुरुषांनी सुद्धा पाचशे रुपये रोजाप्रमाणे एक एक दिवसाचा रोज आहे ना आपला जागा दिला पुरुष. हो, चला नदीचा.
अरे डोंगराची आवड व्हायला तोच बघा रे, अरे डोंगराची आवड व्हायला तोच बघा रे, अरे डोंगराची.
देवा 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 हो देवा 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 कसं देवा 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 माझा प्रश्न आहे का देवा? देवा आता हे जे आपली पालखी निघाली देवा, याच्यामध्ये सुविधा बिविधा कशी वाटली देवा?
हा.
देवा जरा सांगा काय चुकलं माकलं?
देवा काही चुकलं नाही वळ्या बघता, तो मनापासून वारीत आलेला आहे, तुझ्याकडून काही चुकलं नाही. आणि जरी चुकलं तरी बाबा तुझ्या पाठीशी काही उभा राहणार आहे. कुठल्याही प्रकारची चूक ह्या वारीत झाली नाही. जरी झाली असली तरी बाबांनी सगळ्यांना माफ केलं नाही. चल बजाव.
पाऊस पाणी पाऊस होय बापू, पाऊस पाणी पीक पाणी.
देवा देवा जाग्यावर जा जाग्यावर जा देवा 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 पाऊस पाण्याचं जरा सांगा भक्तांना आमच्या देवा.
भरपूर पाऊस झालेला आहे. अहो तुम्ही सांगा, तुमच्या श्रीगोंद्यात नगरपालिका बघा देवा, ह्या नगरपालिकेत दरवर्षी दिंडी तुमची परत गेला पाऊस पडतो. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो देवा, हे भोळा भक्त चार तारखेला निघाला आणि निघायच्या आधी चार पाऊस तुमच्या गावात आहे. तुम्हाला अजून पांडुरंगाने काय द्यायचं एवढं दिलं तरी भरपूर माना. तुम्ही जाऊ तर भरपूर पाऊस होणार आहे आणि सगळी जग दुनिया आणि तुमचा महाराष्ट्र या मोहम्मद बाबांच्या नावाखाली सगळा सुखरूप राहणार. चल बजाव.
देवा देवा जागा देवा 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 लय चालायला त्रास करून घेऊ नका देवा.
या जागे
देवा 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 सकाळी पावसाची देवा.
बघ. अरे नवी वारीत यायचंय म्हणून देवानी मी माझी चप्पल काय बघतो, माझे कपडे सुद्धा सगळे नवीन आहेत. अरे देवा वारीत यायचंय म्हणून मम्मा बाबांनी मला दहा दिवस घेऊन दिले आणि तुम्ही माझ्या चप्पलाची किंमत करता. बजाव.
अरे
हाल हाल देवा हाल.
देवा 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 देवा, आमचा आमचा भक्त येऊ दे. भक्त भक्त बाळा, भक्त होय. भक्ताचं पार काम करू करू टक्कर टक्कर पडली, तोंड कुठपर्यंत वातीच कळत नाही. भक्ता आमच्या भक्ताची भक्ताची बायको नांदत नाही. देवा काहीतरी उपचार सांगा देवा.
अरे अरे गोळ्या फक्त देवाला कोळ्यात टाकू नको. बायको नादन, पण ही व्यक्ती तुमच्या वारीत एकटीच आलेली. त्यांची बायको यायची असेल तर त्यांना सहा महिन्यात बायको येईल, पण पुढच्या वर्षी दिंडीत दोघांनी जोडीने यावं लागणार आहे.
अहो उपाय सांगा ना तुम्ही देवा.
हा उपाय काय? या दोघांनी पुढच्या वर्षी वारीत जोडीने यायचं आहे. त्यांची बायको घरी जायच्या, त्यांच्या घरी घरी आलेली असेल.
अहो पण देवा भक्ता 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 यांची बायको नांदत नाही. यांच्या बायकोची आई सारखी फोन करते, काय झालं, काय उठली का बाई, चहा पिली का बाई, चिवली का बाई, सारखी आई ती फोन करते. तेव्हा बायको नांदालाच याच्यावर उपाय सांगा देवा.
बघता जशी आपली आई आहे तशी आपल्या बायकोची आई आहे, जशी आपल्या बायकोची आई आहे तशी आपली बायकोची आई आहे. म्हणून मी महिलांना एक सांगू शकतो, अरे मावल्यांना, तुम्हाला जसं वाटतं सासू नसावा तसं तुमच्या भावांना पण सासू नसावा असं तुम्हाला वाटतं का? जशी जशी तुमची सासू तशी सगळ्यांची सासू, जी तुमची आई ती आमची आई, असं जर समजून तुम्ही जर तुमच्या आई बापाला सांभाळलं, तुम्हाला आयुष्यात कुठे काही कमी पडणार नाही. चल बजाव. मालिक रुपयाचे.
देवा.